नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलेल्या हास्यजत्रा या लोकप्रिय शोमधून प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारा अभिनेता दत्तू मोरे आता अभिनयाबरोबर व्यवसाय क्षेत्रात देखील पाऊल ठेवत आहे. विनोदी शैलीने प्रेक्षकांना खळखळून हसवणारा दत्तू मोरे काही महिन्यांपूर्वीच बाबा झाला आहे. मुलाच्या जन्मानंतर आता दत्तूने एक आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली आहे. दत्तू मोरेने ठाण्यामध्ये क्लाउड किचन सुरू केला आहे. यामार्फत लोकांना पौष्टिक, संतुलित आणि घरगुती चवीचे हेल्दी फूड देण्याचा दत्तूचा प्रयत्न आहे. दत्तू आणि त्याच्या वडिलांनी मिळून हा व्यवसाय सुरू केला आहे. डेली बोलमधून मिळणारे जेवण पौष्टिक, घरगुती चवीचे असणार आहे. या क्लाउड किचनचा अधिकृत लॉन्च सात ते आठ फेब्रुवारी रोजी ठाण्यात होणाऱ्या उपवन फेस्टिवलमध्ये होणार आहे, असं म्हणत अभिनेत्याने चाहत्यांसोबत ही आनंदाची बातमी शेअर केली आहे. सोशल मीडियावर दत्तू मोरेच्या या नव्या उपक्रमाचे कौतुक होत आहे. चाहत्यांनी त्याच्या मेहनतीला सलाम करत शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम दत्तू मोरे आवडतो का? खाली कमेंट करून नक्की कळवा.